राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज थोडं माफ करा उशीर झाला, कारण सकाळ सकाळी लवकर एपिसोड शूट करायला गेलो, अपलोड करायच्या वेळेस त्याला आवाजच नाही. ते चेक केलं, माईक माईक खराब, स्टँड बाय माईक असतो, ते दुसरा माईक घेतला तर पाऊस चालू झाला आहे. आता टिपका हळूहळू येतोय, बघू काय होते. पण आज स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा. हां, गोरे गेले काळे आले. हा, खरं स्वातंत्र्य अजून मिळायचं आहे तुम्हाला सांगतो. हां, ज्या वेळेस भ्रष्टाचाऱ्यांच्या करप्शन म्हणजे वर्दी बिर्दी घेऊन लोकांना लुटणाऱ्या लोकांच्या तो ताबड्यातून तावडीतून देश मोकळा होईल, मनुवाद्यांच्या मनुस्मृती राबवणाऱ्यांच्या आतल्या हाताने छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल द्वेष असणाऱ्यांच्या तावडीतून भारत मोकळा होईल, तवा खरं स्वातंत्र्य दिन ध्यानात ठेवा. हां, जाऊन दे, आता आपण आपल्या स्टोरी डायरेक्ट जाऊ. विषय असा आहे, गंभीर आहे. आज नुसते आतली गोष्ट नाही, एक चौसष्ट कलापैकी कलाच तुम्हाला सांगायची. हा, आणि चांगला मुहूर्त आहे आज. हा, स्वातंत्र्य आहे. ह्या कलेच्या माध्यमातून अनेक जोडप्यांचा, विवाहित जोडप्यांचा संसार सुखी व्हावा हा हेतू आहे. ह्याच्यातून बाहेर लफडी झोपडी आकडं बिकडं, त्यातून खून मर्डर हे कुठंतरी थांबावा. पुरुष त्याच्यात ही व्हावं म्हणजे काय थोडा जागृत व्हावा किंवा त्याला काहीतरी आतलं मिळ ऐकायला मिळलं पाहिजे, हा हेतू आहे. येस काटून सांगतो, व्यवस्थित सांगतो आणि न सांगता सुद्धा काही गोष्टी तुम्ही समजून घ्यायच्या, ध्यानात ठेवायचं. काम कसं झालं पाहिजे, बिन टाक्याचं ऑपरेशन करायचं, आपला टाका नाही दिसला पाहिजे, ऑपरेशन तर झालं पाहिजे असं. हां, अकोला अकोला जिल्ह्यातलं मूर्तिजापूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेला हा विषय. सतीश सानप सतीश सानप हा अत्यंत चांगला, पायापुढंच बघून चालणारा माणूस, लय डोक्याला ताण नाही, कुठं लफडं नाही जफडं नाही काय नाही. आईवडिलांच्या इच्छा पूर्ण करायसाठी ह्या पोरांनी नोकरी केली, I T I केला आणि I T I केलं वेल्डर म्हणून तो एका कंपनीत कामाला लागला. आता ह्याच्यात पंधरा वीस हजाराच्या पुढं कोण पगार नसतो, असून द्या. हे काम करत असताना आता वय झालं होतं लग्नाचं, लाजाळू बिजाळू लाजाळू पोरगा होता. तर आईवडिलांनी म्हणले याचं लग्न करून टाका बुवा. आता झालं, मुलगी बघितली मंजिरी, लग्न झालं, एकोणीस वर्षाची मुलगी. ती थोडी दुहेरी हाडाची होती आणि अत्यंत देखणी होती. नजरेत आव्हान होतं, आव्हान नजरेत असणाऱ्या स्त्रिया असतात, लक्षात, स्त्रियांचे लय प्रकारे त्या तुम्हाला हळूहळू कळणं समजा. नजरेत आव्हान देणार स्त्री म्हणजे मन मोकळी तर असतेच, पण ती तिची अपेक्षा साधारण अशी असते की बाबा मनमोकळेपणाने आपल्या नवऱ्याने मला असं रगडून काढावं की अंग अंग दुखावं. मनाच्या आतमध्ये चालणाऱ्या वेदना भावना मला कळतात, तुम्हाला सांग, तुम्ही समजून घ्या.
माणसाला स्त्रीचं मन कळलं पाहिजे, माणसाला स्त्रीचा देह कळला पाहिजे, तेव्हा तो परफेक्टपणे संबंध करू शकतो आणि त्याचा संस संसार सुखी झाल्याशिवाय राहत नाही. पण हे बाहेरचं जग, बाहेरच्या गोष्टी, कुठंतरी कर्ज, कुठंतरी तणाव बिणाव ह्या गोष्टी असल्या ना, तो बेडरूमवर डिला पडतो. प्रेशर, पुरुष प्रचंड प्रेशर खाली आहे आज. इथं नेमका विषय काय झाला बघा, ह्याचा एक प्रॉब्लेम होता आणि हिला ते दोन तीन नवरा बायकोचे दोन तीन झटक्यातच तिला कळलं बा. आता विषय ह्याचा कसा होता, तीन चार मिनिटात गडी मोकळा. त्याला वाटायचं हेच सुख असतं, हे संबंध असतं, होईल बारा महिन्यांनी पोर झोपून जायचा. हा काय करायचा, हा फक्त काळी टाकून द्यायचा. इकडं आग लागली तर ती आग विजायच्या आतच हित हिथं आगाचा डोंबाळा उठायचा आणि शे तीन तीन वाजेपर्यंत त्या बाईला झोप येत नसायची. हा, शरीराची एक भाषा असती, ह्याच्यात अश्लीलता एक टक्का सुद्धा नाही, तुम्हाला सायन्स सांगतो यातलं. शरीराची भाषा असती आणि शरीराची भाषा जेव्हा शरीराला कळती, दुसऱ्या मनाशी मना जुळत्यात, तेव्हाच दुधात साखर पडती, नाही तर त्याचं नासका आंबवणी व्हायला टाईम लागत नाही त्या प्रपंचाचं आणि त्या संसाराचं. बऱ्याच येड्या अवलादींना अजून आपली लक्ष्मीच कळली नाही, ही ध्यानात ही वस्तुस्थिती आहे तुम्हाला सांगतो. ह्या घटनेमध्ये ह्या सतीश सानपकडून ही मंजिरी अतृप्त राहायची, तरी दम काढला. तिच्यात सोशिकपणा असतो स्त्रीमध्ये. एखादी घटना घडाय बघा, कशा फाउंडेशन, हे काय फाउंडेशन तुम्ही बघा कशामुळे काय होतंय. ही नवरा आपला येणार, लगेच तंबूत शिरणार, तंबूवर उचलला, तेवढं दोन चार मिनटं झाली, पडलं बाजूला जाऊन. हिने काय दोन्ही हातावर चुना घालून ठाणठाणा बोंब मारायची का? ही कुठं पद्धत आहे का? हां, का जगाला उगा हा विषय सांगित म्हणजे ओपनली बोलण्याचा नसतो किंवा त्यांचं व वैयक्तिक आयुष्य आहे, पण कुठंतरी लिमिट असावा, काहीतरी त्यातलं कळावा माणसाला. हां, ही लय अशी अडाणी बांबू आहे तुम्हाला सांगतो. हे शर्टन ते शर्टन, ही कपडे ती गाडी दोन्ही, अरे तुला गाडी चालवायची तर अक्कल पाहिजे ना. हे माणूस परिपूर्ण पाहिजे आणि त्याच्या होटाव मिशी तो सुद्धा परिपूर्ण पाहिजे. अतृप्त राहायला लागले बाबा. तिने बळ बळ बारा महिने काढलं आणि म्हणले काय करावं, अवघड ही. ती म्हणली मला आता स्टेपनीची गरज आहे, ही काय कामाचं नाही आता. हा, स्टेपनी अशी असावी की अंग अंग दुखावं, रगडून काढावं अशी स्टेपनी असावी, त्याचा टायमिंग जास्त असावी, हुशार असावा. ज्या हवा ऑरा एक पद्धत असते. ऑरा म्हणजे तुम्हाला सांगतो, एखादा माणूस, आता तुम्ही म्हणता मी गरीब आहे, गरिबांसाठी सांगतो, मीडियम मीडियम मी मिडल क्लास आहे किंवा मी श्रीमंत आहे, गरिबी ही खरंच तुमच्या मेंदूत असते, ध्यानात ठेवा. त्याला असं वाटतं की आपण काय लक्झरी कारमध्ये फिरू शकत नाही, आपण काय बांगला तीन बा माणूस, का आपलं आपल्याला शेतीला पाणी नाही, आपल्याला आपण ह्याच्यातून बाहेर निघूच शकत नाही असं त्याला वाटतं. हितच गरिबी आहे. मानवी मन हा असा विषय आहे, मेंदू, त्याला तुम्ही संवेदना की मी गरिबीत जन्मलो, गरिबीत मरणार नाही, श्रीमंत व्हायचे, तो माणूस श्रीमंत होतो, हे खरं आहे, खरं आहे ते. हे कळलं पाहिजे लोकांना. गरिबी मनात असते, ती मनातली गरिबी फेकून द्या आणि तुम्ही फक्त प्रयत्न करा, शंभर टक्के तुम्ही श्रीमंत झाल्याशिवाय राहत नाही. कारण वैश्विक ऊर्जा आहे ही तुम्हाला श्रीमंत होण्यासाठी मदत करते. मग तसं ह्या घटनेमध्ये ही मंजिरी इतकी आकडा लागली बा, स्टेपनी शोधायला लागली बाहेर, एखादा असा रगाट नवाट गडी बघावा ह्या ह्या प्रयत्नात ती यश मिळतंच ना. मूर्तिजापूरच्या बाजारामध्ये जे शेतकरी भाजीपाला विकायला आणायचे त्या बाजारामध्ये व्यापारी घ्यायचा, व्यापारी दुप्पट, मी तिची गड्डी तर दोन जागेवर करून विकायचा. मग काही शेतकरी म्हणायचे मोटरसायकलवर माझं शंभर रुपयात तेल जळत आहे, नाश्ता पाण्याला पाना जाते, आता तुला पाच रुपयाने देऊन काय करू? मग मी काय करतो, येतात बाया बाजारला, मी दहा रुपयाने चिकन पटापट पटकून मोकळा होईल ना मोठी गड्डी. असं म्हणजे हा शेतकऱ्याचं कसं आहे, दुर्दैव पिकावता येतं विकता येत नाही. त्यांनी काय सुरुवात केली की ह्या बायांना कळलं की बाबा इथं किरकोळ विक्रीत पण माल मिळतो, लगेच बाया तिथं. ह्या घटनेमध्ये त्या बाईनी तिथं भाजीपाला सुरुवात मूर्तिजापूरच्या बाजारामध्ये गेली. तिची नजर एखादा पुरुष शोधतच होती. चांगला बावीसचं दळदार पोरगं तिला दिसलं एक, आणि त्याचं जे नाव आहे श्याम बराटे, बावीस वर्षीय पिकअप ड्रायव्हर आहे. त्याचं विश्व वेगळं असतं पिकअपवाल्यांचं. पिकअप ड्रायव्हर हे भाजीपाला आणणे विकणे दुसऱ्याची गाडी होती, पण पोरगा एकदम नवाट. हा ते आपलं ते डोक्यातलं नाही, भाड्या तोड्याचं पगार तर असतोच, ते पैसे घरी द्यायचे, शिटं भरायची त्याचे पैसे, कुणाचा झटका झुटका येतो मध्ये आणि त्याचे पैसे, असं पाच सातशे रुपयाला कशी गाठ मारायचा. मग कधी चायनीज खाऊन लाल हागायचा, कधी एखाद्या रात्रीचं आतली दुनिया सांगतो तुम्हाला, तृतीयपंथी किंवा अनेक वेश्या व्यवसाय करणाऱ्या स्त्रिया रोडवर असतात, तिथं जाऊन झटका हाणायचा. पण पोरगा लय नादिक, त्याला त्या श्याम बराटेला ब्याऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या एका वृद्ध म्हाताऱ्याने एक कला दिली होती, चौसष्ट कलापैकी. लय लोक आहेत, लोकांनी फक्त आपलं आता उगा हे माध्यम आहे तुम तुमच्यापर्यंत भावना पोहोचवायचं ना, तर इथून पाठीमागं लोकांना तपासच नव्हता काय. हा ती ती कलेचा तो वापर करा, ते त्याची आवड वेगळी राहते. तुम्हाला मी हजार वेळा सांगितलं होतं की प्रत्येक पुरुषाची स्त्री संबंध करतानाची जी पद्धती ही वेगवेगळी असते, ध्यानात ठेवा.
ह्या घटनेमध्ये त्याच्याजवळ गेले बा आणि म्हणले तुम्ही कुठंतरी पा पाहिले मी बरं का, आपली ओळख आहे का पहिली? आता एवढी नवाट स्त्री बघितली अहो, ही थोडं म्हणजे चौथ्या गिअरमधून गाडी त्याची न्यूट्रल झाली बा. आयला ॲक्सिलेटर दाबितोय, गाडी का पळाना, तवा कळ न्यूट्रल झाली. पण बाई पुढं आल्या ह्यो जरा सावध म्हणजे नाही का, बायला माणूस लय वापरतो का. ही जर पोलीस स्टेशनला गेली काही मॅटर झाला, इथं काय झालं तर लोकं चोपत्यान, आणि पोलीस स्टेशनला गेली तर मग पोलीस मिरची दांडकं बुडून मागून खोचत्यान, ही त्याला माहीत असतं, त्यामुळे ते डोकं लावित नाही. ती सावध पवित्र्यात नाही म्हणला तुम्ही कुठलं? म्हणलं मी बोरगावचं आहे. हा हा बरोबर. नाही मला असं वाटलं की तुम्ही कपाट का काय घेऊन आ आलता आमच्या गाडीमध्ये म्हणून विचारलं. बरं बरं चालेल. आमचं माहेर जवळच आहे बघा, माझं तिथं बोलतं केलं. बरं नंबर द्या ना तुमचा, म्हणजे गाडी असते तुमची. हा मला माझी नाही, तुम्ही गाडी ड्रायव्हर आहे, तुम्हाला काय भाडं तोडं असलं तर सांगा, मी करत जायची. बरं बरं नंबर द्या. नंबर घेतला. दोन तीन दिवस होऊन गेलं. म्हणले आले का मार्केटला, थोडं फ्रेश भाजीपाला आणा की, काय तुम्हाला मी मस्त मित्र समजते पण तुम्ही काय माझ्याकडे लक्षात द्यायना. चायला मित्र समजते, हिथं असं झालं पुण्यात अख्खा रस्ता मोकळा आहे, निसनाट चाललोय. पुण्यात एक किलोमीटर सारखायला पाच मिनिटं पाच तास लागत आहेत आजकाल. हां इतकं भयंकर ट्रॅफिक आहे. आयला मला एवढं ट्रॅफिक खुलं कवा झालं आपल्यासाठी, सिग्नल ग्रीन झाला का काय डायरेक्ट, ही हुशार. पण मला आयला नको बाबा तसं नको, आपल्याला कसं आहे सावध होतं. हा स्वतःहून तळ आले आपल्याकडे, काय नाही म्हणायचं. बघा दुनिया, याला हे कळत नव्हतं. गुतला की संपला. आणि कसा गुतला आणि काय झालं तुम्हाला सांगतो. ही गुतल्या गुतला एकदा त्याला काय, हा हे आमिष आहे, हे आमिषावर जर बंधन घालायचं असेल तर लय मनाचा. हा गड्यांचं कसं आहे तुम्हाला सांगतो, होटावमिश हा भाग वेगळा, पण पुरुषत्व कशात आहे, हा लंगोटचा पण पक्का पाहिजे गडी. हा आहे ना, लग्न कर, आपली लक्ष्मी तिथं देण देण बाकर काय डोका लावतो तू, ही लोकांना कळत नाही. शी याचं काय लग्न झालं नव्हतं या श्यामचं. श्याम्या म्हणला आयला संधी आली का काय आता बा, बाई फोन करायला लागली. म्हणले चला की निवांत एखाद दिवशी खर्च बिर्च करा की हाय घरचं. त्याला हाय घरचं म्हणजे हाय घरचं करा खर्च. याने लई ओळखून घेतलं. तो मला सांगतो जी वासना देत ना, हा त्यांना असा सिग्नल एक छोटासा पुरेसा असतो, त्यांना ठेवा. ती लगे हुशार राहत्यात, तुम्ही लई येडे राह, तुम्हाला आतलं अजिबात कळत नाही, मी सांगतो. ही म्हणलं का जेवायला बिवायला काय, अहो जेवण तर करूच ना, करा रूम बुक. आता ह्यो परफेक्ट बाईने गाड्या वाकड्या टाकलेला आहे आणि गडी परफेक्ट फासलेला आहे, आणि त्याला काही टाईम लागत नाही. ज्याची त्याची पद्धत असते. त्यांनी ते त्या रोडला ते लॉज आहे तिथं गेले बा. ती बाई आधी गेली, एकचा टायमिंग होता. हा गाडी घेऊन गाडी खाली करून बिलट्या बिलट्या पट्टे घेतले, ते पाव त्याच्यात सगळे सगळ्यांचे पाकिटं असतात त्यात हे असतात, आतमध्ये टाकून कुलूप बिलूप लावलं पिकअपला, गाडी लॉक केली.
ड्रायव्हर जिथं बसतो त्याच्यावर एक आरसा असतो, असं ऊन येऊ नये म्हणून ड्रायव्हर लोकांना माहिती ते. त्याच्यात काही विशिष्ट गोष्टी असतात. शीट असं शीटाच्या पाठीमागं जोडी असते, कप्पा असतो, त्याच्यामध्ये काही विशिष्ट गोष्टी असतात ड्रायव्हरच्या, म्हणजे बऱ्याच असतात. कंडोम कंपल्सरी असतो, ध्यानात ठेवा. जे असे लाईनचे आहेत त्यांना शिल्लक राहिली नाईन्टी बिंटी असते असू शकते, त्या सांगता येत नाही. त्याच्यानंतर ह्याच्याकडे एक विशेष चीज होती, मोरपंख, साधारण एक फूट लांबीचं आणि मोराचं पंख होतं. ते मोरपंख घेतलं, हाणली एंट्री त्यांनी, वर गेला. आता ह्या कला अशी, आता हिला तीन मिनटापेक्षा काय साडेतीन मिनटापेक्षा काय नवरा कळला नव्हता, ह्यो काय करीन बा. ते मोरपंख हा विषय असा आहे. आणि त्याच्या पाठीमागचं सायन्स तुम्हाला सांगतो की लाजाळूचं झाड बघा कसं असतं, तुम्ही त्याला असं पानाला टच केला तर त्याची पानं असे ऑटोमॅटिक मिटतात. तुम्ही स्वतः अनुभव तो किती आपला आश्चर्य वाटतं. बघा निसर्ग कसा आहे. पुलकित होणे हा एक प्रकार आहे, तो जोडलेला आहे ह्या कलेशी. पुलकित होण्याचा अर्थ तुम्हाला कधी भीती वाटली, अचानक गार हवा आली तर अंगावर आपण तो काटाचा आला बा, म्हणजे हा प्रकार आहे की रंध्र आणि आपले केशेंद्रिय म्हणजे केस ह्या थाट उभे राहतात किंवा असं आपण त्या पुलकित होणे म्हणतो किंवा तो टेप. स्त्रीचा देह पुरुषाचा देह ह्या दोन्हीचा डिफरन्स सांगतो. पुरुषाचा ठराविक अवयव जननेंद्रिय सेन्सिटिव्ह असतात. बघा निसर्ग कसा, निसर्ग जाणून घ्या. स्त्रीचं डोक्यापासून पायाच्या नखापर्यंतचा देह हा सेन्सिटिव्ह असतो, ती देवाने दिली देणगी ती, ते जण जाणून घ्या. स्त्री देह कळला तरच स्त्री कळेल, स्त्री कळले तरच ती पळून जायची नाही, लपडे करायचे नाही, तुमचा काटा काढायचे नाही, ध्यानात ठेवा. शे तो काय करायचा, त्यासाठी वस्त्राचा अडसर दूर केला जातो. वस्त्राचा काही इथे विषयच नाही. हा नॅचरल नॅचरल नैसर्गिक बिगर कपड्याचा आपण त्याला बोंगळं म्हणतो, तसा प्रकार. त्याच्यानंतर त्या मोरपांखानी शरीरावर इतक्या आल्हाद, ती एक आर्टच आहे त्यांना, आर्ट म्हणजे कला आहे. एखादा चित्रकार एखादा रंगात ब्रश घेऊन कसा आल्हाद असा स्टाईलमध्ये फटकारा मारतो त्या रंगाचा आणि तसा तो उठतो, त्याप्रमाणे अतिशय आल्हाद नाजूकपणे ती आर्ट ज्याला जमली ती कला आपले सबस्क्रायबर्स बरेच हे वापरतात, हे पण तुम्हाला सांगतो. ही कला ती जितक्या आल्हाद ही हां ती काही असं बिडी बिडी युजल्यासारखं असं दुसरू नका, नाही तर ती मोका डोक्याला ताण होईन. तुम्ही मला काय म्हणजे ऐकून घेत जा, मला लई सांगाय आठ अवघड अवघड जातं राव. म्हणजे आल्हाद असा नाजूक जर हात असेल, दंड किंवा मान असेल, त्या ठिकाणी त्या त्या मोरपंखाचा स्पर्श केला तर तिथली जागा पुलकित होते किंवा ते अंगावर काटा येतो, बरं सगळ्याच अंगावर येतो रंध्र. त्याचा फ परिणाम असा होतो की तिचा जो ह्याचा बिंदू येतो, परमोच्च बिंदू काढण्यासाठी त्याचा फायदा होतो. त्याला टॉप क्लासचे जे फोरप्ले आहेत ना, हे लय प्रकार आहेत त्याच्यातला. आता ही ज्ञानच लय आघात आहे तुम्हाला सांगतो, पण मी प्रयत्न करतोय माझ्या अडाणी भाषेत.
ते टोटल पुलकी झाल्या मागं ते सायन्स असं जडलेलं आहे की बॉडी टेम्परेचर दोन डिग्री सेल्सिअसने वाढलं जातं. हां, एखादी गोष्ट गार खाण्यात मजा आहे का गरम खाण्यात मजा आहे तुम्हाला माहिती. आता पाऊस पडतोय, थंड वातावरण आहे, वाफाळलेली चहा कॉफी, त्याच्याबरोबर जर कांदा भजी असेल, पण असं वाटत का तो की वाप असं वातावरण आहे मस्तपैकी गार गार कुल्फी खावं, नाही वाटत. सायन्स जाणून घ्या. देहाला काय पाहिजे ना, देहम देहाची भाषा कळून घ्या. ते पुलकी झालेला देह ते उत्कृष्ट प्रकारचा फोरप्ले आणि स्त्रीला उत्कटा बिंदूपर्यंत जाण्यासाठी ते गरजेचं. नंतर इंटरफोर्स, नंतर नांगरणी चालू. हां, असं वाटलं, त्याची पद्धत सांगतो ह्या श्यामची. नंतर वाटलं आईला आपण आता ट्रॅक्टर आपला नांगर नांगर दरीहून खाली पडायला बसल्या, नांगर उचलून घ्यायचा, मग नांगराचं बंद, तिथून परत वळून घ्यायचा, परत तासाला लावायचा, परत नांगरा सुरुवात करायचं. Step by step step by step थांबून थांब त्याच्या आपण बराच प्रकाश टाकलेला आहे. आणि फोर प्लेसाठी फक्त उत्तेजना किंवा तेल गरम करण्यासाठी आलं लक्षात डोक्यात, आता तेल गरम करण्यासाठी फक्त त्या मोरपंखाचा वापर केला, पण फार इफेक्टिव्ह येते, फार इफेक्टिव्ह. त्याच्यानंतर इंटरफोर्स आणि शेवट तो परमोच्च बिंदू गाठला जातो. आणि तो गाठल्यानंतर पुढून जावा आवाज येईन, आता बास, I am okay. तो खरा विजय पुरुषाचा. तू बुलेटवर फिरतो, तुझ्या दारात चार ट्रॅक्टर आहेत, ऊस तुझा पाचशे टन गेला, हे योग्य आहे, नाही असं नाही. पण इथं जेव्हा आवाज येईन रातचा, आता बास, तो खरा पुरुष माझ्या दृष्टीने. ही दुनिया समजून घ्या, हे जग कळून घ्या, स्त्री पुरुष संबंध सुद्धा समजून घ्या. अशा प्रकारचा तो हुशार पोरगा श्याम दाभाडे. आता ही मंजिरी नादच खोळा, ही कापडंसुद्धा उलटी घालायला लागली भया, कारण तितक्या सुखाचा भयंकर अनुभव पस्तीस अडतीस मिनिटं तिने पहिल्यांदाच आयुष्यात घेतला होता. ह्या बारीक सारीक गोष्टी म्हणजे एखादी घटना, खून, मर्डर कसे दडलेले आहेत बघा, हे थांबलं पाहिजे, लोक हुशार झाले पाहिजे. कधी बी सांगतो, आकडा बाहेर टाकूच नका, लफडे लफडे बंद करा. काय करायचं ना, आपल्या ब घरची लक्ष्मी तिला किंमत द्या, तिचं मन जाना, आत्मा जाना तिचा, ह्याला किंमत आहे. ती लफड्यावाल्यांनी ना माझ्या डोक्यात आलं, मला जर असं वाटलं ना की बाबा आपल्या जे सांगतोय त्याचा लोक लफड्यासाठी उपयोग करतात, आपलं बंदच बुवा, आपल्या नाटकाचा पडदाच पडला म्हणून काय हाताने पाप करायचं आणि कुणी फेडायचं जाऊन वर, माझ्यासारखी काय पडू मी, अजिबात नाही फेडणार. हा, निहार राहा, शांत राहा, व्यवस्थितपणे जग जाणून घ्या. ही मंजिरी तर फारच बेचारली बुवा. हा, ती पाणीसुद्धा जास्त टाकायला लागली, इतकी बेचैन झाली.
खऱ्या पुरुषी सुखाची तेव्हा तिला ओळख झाली लग्न झाल्यानंतर साधारण तेरा महिन्यांनी. हां, तिथं माइंड बघा माणसाचं मान मन कसं काम करतं लगेच. अरे म्हणली हे असं असतं का, आणि ह्याच हेच खरं सुख आहे. हे सुख मला जर परिपूर्ण देणारा पुरुष भेटला तर मी याच्यासाठी चार घरची दोन्ही दोन्ही भांडी करीन. त्यांनी कमवू नाही कमवू, तिथं गरिबीचा प्रश्न होतो. लोक पळून जातात ना श्रीमंताची गरिबाबरोबर. ही ही पद्धत सांगतो तुम्हाला काय, ज्याच्याकडंच एखाद्या गरिबाकडं काय नसतं पण मसल पावर जर स्टॅमिना असला ना तर तो चांगला चांगला कार्यक्रम राबवू शकतो. इथं पैसा नाही, लय श्रीमंत आहे बाबा, ए सीमधूनच फिरतोय नुसता, हॉटेलला गेला तर नुसता पनीरच खातोय, काजू बदाम तर नुसती सहज खायला येत, पण तिथं बेडरूमवर दिला असेल ना त्याचं व्हॅल्युएशन झिरो आहे ह्या दुनियेत. असा विषय. ही इडी झाली फार. म्हणले आता हे असं वारंवार मिळालं पाहिजे. हे मला त्याला काय तावा, अहो फुलाचा हलका लोड भेटला तरी मी त्याच स्पीड आहे आपलं. आणि मी ऐंशी पिशवी कांदा भरला ना चार टन लोड येतो, कार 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 पाठे वागतात, जोला बिला सांभाळतो बरं का, एक नंबर ड्रायव्हर आहे. म्हणला गाडीत चालायला जमली पाहिजे, बाई खुश मारण्याची. अशा प्रकारे यांचा रंगारंग कार्यक्रम आठ दिवसाला दहा दिवसाला त्या लॉजवर चालू झाला. न जागा बदलून चालू द्या. ह्याच्यात गाठणं कशी दडली बघा आता. बाई खुश, हा खुश, सगळी खुश. नवऱ्याला याचा काय तपास नाही आणि कळला तरी तो काय करण्यातला नव्हता. हा थंड रक्ताचा पाणी होता. साप आणि साप म्हणजे तुम्ही कुठला माहिती आहे का, दामन बिगर विषारी आणि काही न करणारा नवरा, ह्याच्यात फरक म्हणजे साम्य असतं बघ. थंड रक्ताचं पाणी, तो काय माग तलवारीने वार करणारा नव्हता, ते आपलं गप, त्याला काय कळलं बी नव्हतं. सगळी गेम चालली होती मंजीरच्या डोक्यात. तिने असा विचार केला की आता मला याच्या हे सुख आणि हा पुरुष मला काय इकडे तिकडे लफडे करायचे नाही, काय नाही काय नाही, एकनिष्ठ हे मी लिव्हिंगमध्ये राहिलं पाहिजे आणि ह्याच्या हळूहळू याला लग्न करायला लावायचं, मी नवरा सोडून देते, तो तर काय बिगर लग्नाचाच आहे, कार्यक्रम कसा ओके. ही ठरलं तिचं. डायरेक्ट नाही ॲक्शन घेत स्त्री कधी. हा स्त्री कळायला पुरुषाला एका जन्मात नाही कळू शकत, लय जन्म घ्यावा लागते, ध्यानात ठेवा. हा आ दिसतं तसं कधीच नसतं. हा तिला म्हणला, ती म्हणली त्याला ह्याला श्यामला मंजिरी म्हणले आपण हे जे सुख आहे हे असं चोरून लपून किती दिवस घ्यायचं, घर सोडू, तू माझा आणि मी तुझी. हा मी चार घरची दोन्ही मांडी करीन, काही कष्ट करीन, काम करीन, कुठं कंपनीत काम करीन, हां तू काम कर. नाही मला आपलं काय गा गाडीशिवाय काय जाऊन जमू शकत नाही मला, एक ड्रायव्हर फक्त ड्रायव्हिंग करतो म्हणला. हा ते पण मी आहे ना माझी इच्छा आहे मला, म्हणली स्वतःची गाडी तुझी स्वतःची घ्यायला सेकंड हँड घेऊ आपण, मी मदत करीन, पण ह्या जिल्हा बिल्ला सोडून लांब पळून जाऊ असतोस. ती सावध, तो गडी जरा सावध झाला बरं का. आता आईला म्हणला सामान जरा हुशार दिसते बरं का, पण असू दे मला बघतो मी, प्रयत्न करतो, तुला काय करायचे, चल बरं आता दार लावून घे. असंही लोकांचं गड्याने त्यांनी पण तो विषय सिरियसली गेला पाहिजे. आता पुढं काय करणार ह्याच्यात त्याचं दडलेलं असतं, कोण काय म्हणते काय म्हणते हे उघडं पाहिजे कान हमेशा, कोणाचं काय म्हणणं आहे. हा ते घरच्यांना कुठून तरी कळलं की ही थोडं एखाद्या लॉजवर जाते, एक बाई भाऊ इथं असतं असं. घरच्यांनी काय म्हणले, पोराला बोलून हे करून ही लफड्याचा काय विषय लगेच संपणार नाही. बायबापाने विचार केला ह्या श्याम्याचं लग्न करून टाका, मांडव वारा ह्याला लागला की हा, आणि चांगली चांगली जागे आल्या मांडव वाऱ्याने. हा मामाचीच पोरगी बघितली पण टाकलं ना त्याचं लग्न करून, हिला माहीतच नाही. हे आलं बा, म्हणले ही अंगठी दिसती या, आठ दिवसा लग्न तर आठ दिवसांनी थोडं थोडं बन्याला बी पिवळं लागले, मला हळदीचं, म्हणलं हळद झालं लग्न. तुम्हाला सांगतो प्रचंड त्रास झाला त्याला. हा इतका त्रास झाला त्या बाईला मंजिरीला, अरा ह्याच्यात ह्यो फक्त माझाची काय संबंध हिचा मला तुम्ही सांगा आता. त्याची लग्नाची बायको आली आता, धर्मपत्नी ती, तिचा संबंध आहे, तिने उलट्या जिंजा दरुणीच्या उलटी पालटी करायला पाहिजे हिला, ती लग्नाचीच आहे ना. हा काय माझा एक सबस्क्रायबर आहे, स्वतःची बायका पोरं नोकरी सगळी व्यवस्थित असताना त्या बायकोच्या भावाच्या बायकोबरोबर येतो आत्ता नाही आठ दहा वर्षापासून, ती बी रंगेली अवलादलंय. त्याचा एक दिवस मी कार्यक्रम राबवणार आहे तुम्हाला. घरची लक्ष्मी अक्षरशः उपाशी, आज चार वर्षापर्यंत त्याचे शारीरिक संबंध सुद्धा नाहीत, अशा बी अवलादी अशा बाया रडायला लागल्या माझ्यासारखे काय करायचं बाबा तुम्ही सांगा. रडतेच बाया डासा डासा, अशा अवलादी आहेत, बारा बोळ्याच्या आणि चौदा खोडीचे नवरे आहेत, काय ती देते त्याला. अशा स्वतःच्या लक्ष्मीचा अवमान करणाऱ्याचा वाटलो झाल्याशिवाय राहणार नाही, उठायचंच बंद होणार माझ्या आशीर्वादाने त्यांचं. त्याला बरं जाऊ द्या मरू द्या. ती आता इथं काय झालं बघा, म्हणली हे जमणार नाही. मग तिने आता ठिस केलं. हा मग ठिसका वगैरे सांगता येत नाही, ऑलरेडी नाही घेण्याची विषयाच्या पिशव्या पाठीमागं आहेत डोक्यावर, तिच्या डोक्यात इथं असतात विषयाच्या पिशवी इथं असतात, याला ड्रामात घालायचा, कापून टाकायचा, काय करायचा, किती अनेक प्रकारचा मार नाही तुम्हाला माहिती आहे. पण ती म्हणली आपला हक्कच नाही तर काय बोलता आपण. हे बघ माझ्याबरोबर पळून जाऊन वेगळा संसार करायचा हे आपलं ठरलं होतं का नाही? नाही नाही होतं, पण ते घरचे आहे का ना ते लग्न ते मला माहिती नाही. महिना झाला ना लग्नाला, अजून महिना जाऊन दे, तिथं डाग बीग सोनं नाणं पैसे बिशे गोळा करतो आपण, हा जिल्हा सोडून जाऊ, लांब पळून जाऊ असतंच. अरे म्हणलं एवढं कसं शक्य आहे बुवा, आता लग्न झाले ना असं कुठं असतं का, तू बी लय आती करते बरं का, म्हणजे तू असं करू नको. म्हणली हे बघ रताळ्या, मी जर आज कायदा माझ्या बापाचा आहे, कायदाच माझा आहे, मी स्त्री आहे, मी जर या एफ I R टाकली ना गेला बाराच्या गावात. लग्नाचे आमिष दाखवून महिलेला वारंवार अत्याचार. हा, त्या आईला मला अवघड झालं बाबा. मला आता गाडी नाही आणि गुढी नाही, काहीच नाही. दोन दोन गाड्या होत्या त्याकडं, गाडी बी होती, काहीच नाही. डायरेक्टच पोलिसांची गाडी म्हणलं नको म्हणला बाई, हे बघ ती गरबाडलं ड्रायव्हरच ती. अरे म्हणला ही तर अवघड आहे बा, आता आता काय करू? मला येतो हा ही सोडून देतो, पण मला काय तो आत टाकू नको. ह्याला तो पोरगा बळी पाडला. दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी सकाळी दोघांनी, हिने आपला नवरा सोडून दिला, त्यांनी त्याची बायको सोडून दिली, नवीन नवरी दोन महिन्याची, दोघांनी पोबारा केला. पोलिसांच्या तक्रार ज्या मामाची पोरगी त्याची जी बायको होती तिने केली, फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. पोलीस शोधात आहेत आणि ते सापडल्याशिवाय राहणार नाही, कुठं गुन्हा सापडत्यान. पण आज पंधरा ऑगस्ट आहे, ते अजून स्वतंत्र आहेत, लक्षात घ्या. ती बाहेर अजून गावले नाहीत, पण गावत्यान. गावल्यानंतर पुढं काय होते बघू आता, पण शक्यतो गडी जात जाईन तुम्हाला सांगतो. हां, बायचं काय ते म्हणे मी लिव्हिंगमध्ये होते, संपला विषय, काय करणार आहे. हां, कायदाच ती. हां, हे पुरुष पारतंत्र्यात आहे आजच्या स्वातंत्र्य दिनी, एवढं मला तुम्हाला सांगायचे. माझं हात जोडून विनंती आहे, कुठल्याही क्षेत्रात जर आता पुरुषाला घराच्या बाहेर काम करावं लागतं, बसमध्ये, रेल्वेमध्ये, एस टीमध्ये, कामाच्या ठिकाणी, कुठं बी, बाजार स्टँडवर उभं राहतं, कुठेही अशी एखादी मंजिरी जर तुम्हाला नजर दिली ना तर हात जोडा आणि एखाद्या देवीचं नाव घ्या आपल्या आणि खाली बघा बाबा, पण वर बघायचं काय काम करू नका तुम्ही. हां, तुम्ही खाली बघितला तर टिकणार आहे, नाही तर तुम्हाला वाटलं झाल्याशिवाय राहणार नाही. असंही लय अवघड झाले जगाचं आजकाल. हां, साध्या वेशातसुद्धा कोण कोणाला कधी गंडा घालीन सांगता येत नाही. रामकृष्ण हरी माऊली.